सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ नेहमीच व्हायरल होत असतात, ज्यामध्ये कुठे ना कुठे चित्र विचित्र घटना घडत असल्याचं दिसून येतं. काही घटना इतक्या मजेशीर असतात ज्या पाहून लोकांना हसूच आवरत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लग्न म्हणजे प्रेम, आनंद, नातेवाईकांसोबत मज्जा मस्ती. यावेळी संगीत, डान्सशिवाय तर हल्ली लग्नच होत नाहीत. यावेळी अनेकदा दुसऱ्याच्या लग्नाला हजेरी लावताना लोक आपल्याही जोड्या शोधतात. अशाच एका तरुणाला आपल्या बहिणीबरोबर डान्स केला म्हणून भावाने चांगलीच अद्दल घडवली आहे. भावा बहिणीचे नाते हे प्रेमाचे नाते समजले जाते. आई वा आईवडिलापासून एखादे गुपित लपवायचे झाल्यास ते आधी आपल्या बहिणीला सांगतात किंवा वडिलांचा मारापासून वाचवण्यासाठी बहिणींचं ढाल बनून पुढे येते. मात्र बऱ्याच वेळा ही बाजू बहिणीची असेल तर हेच भाऊ कठोर होतात. अशाच एका भावाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये आपल्या बहिणीसोबत नाचणाऱ्या तरुणासोबत भावाने काय केलं पहा. व्हिडिओमध्ये एक मुलगा मुलगी हळदीच्या कार्यक्रमात डान्स करताना दिसत आहेत. यावेळी गाण्यावर ठेके धरताना दिसत आहेत. हा मुलगा ही मुलीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करताना दिसतो. यावेळी हे सर्व मुलीचा भाऊ पाहतो आणि मुलीला थांबवतो आणि घरात ढकलतो. पुढच्याच क्षणी त्या तरुणाला जोरदार कानाखाली लगावतो. यावेळी तो तरुण खाली पडतो. सगळ्या नात्यामध्ये अगदी वेगळं नातं कोणाचं असेल तर ते भाऊ बहिणीचं. हे दोघं एकमेकाशी भांडण भांडण करताल, पण त्या दोघांमधल्या प्रेमाला कधीच ओहोटी लागत नाहीत. त्यांचं एकमेकाशी कधीच पटणार नाही. त्या दोघांच्याही मनात सातत्याने एकमेकाबद्दल मायेचा ओलावा पाझरत असतो. म्हणून जेव्हा लग्न करून बहीण दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा प्रत्येक भावाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कठोर प्रसंगी बनणारा भाऊ हा सगळ्यात जास्त प्रेम बहिणीवरच करत असतो. व्हिडिओमध्ये दिसत आहे की आपल्या बहिणीच्या चांगल्यासाठी भाऊ काहीही करू शकतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून यावर नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रियासुद्धा दिलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.